नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
श्री तेजमल गांधी कनिष्ठ विज्ञान विद्यालय इथं रॉबेटिक आणि कॉम्प्युटर लॅबचं उद्घाटन. ब्राह्मणगाव इथं श्री तेजमल गांधी कनिष्ठ विज्ञान विद्यालय इथं रॉबेटिक उद्घाटन तथा बाळ शिवाजी तंत्रज्ञान स्पंदन केंद्र स्थापन कार्यक्रम सोहळा संपन्न झाला असून आज दिनांक 3 मे 2025 रोजी सकाळी या प्रयोगशाळेचं उद्घाटन शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील चोंडीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी विद्यालयाचे चेअरमन डॉक्टर विजयराव माने या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर प्रमुख पाहुणे या संस्थेचे सचिव अश्विनीताई पाटील चोंडीकर, ॲडव्होकेट अर्चनाताई माने, युवा प्रशिक्षक अनुप यादव, प्राचार्य विष्णू सादुडे यावेळी उपस्थिती दर्शवली. तसेच सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रत्नाकर मुक्कावार, तंटामुक्ती अध्यक्ष अशोक निमलवार, शेख रफिक, शेख हनीफ, अरविंद धबगडे, भुवनेश्वर गावंडे, अशोक शिरफुले तसेच पालकवर्ग, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य विष्णू सादुडे यांनी केले, तर सूत्रसंचालन सुनील वानखडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन पांडुरंग माने यांनी केले.
आपल्या येथील शिक्षकांना या ठिकाणी ट्रेन करण्यात आलं. हे युवा शिक्षण तज्ञ उद्घाटक व प्रमुख अतिथीच्या
सन्माननीय अनिरुद्ध पाटील चोंडीकर, संस्थेच्या सचिव अश्विनी पाटील, माझी पत्नी अर्चना माने, आजच्या या उपक्रमाचे मार्गदर्शक अनुपजी यादव, आपल्या गावचे प्रतिष्ठित रत्नाकरांना.